नमस्कार, मी आहे Pradnya Joshi उर्फ punerikaku. मी स्वयंपाकाचे व्हिडिओ दाखवत असते. नंतर म्हणजे मी स्वयंपाक जो केला आहे आयुष्यभर तेवढेच व्हिडिओ मी रेकॉर्ड केलेत आणि ते मी टाकलेत. तुम्ही जर माझे व्हिडिओ चेक करायला गेलात तर ते तुम्हाला अजिबात सापडणार नाहीत. त्याचं मेन कारण आहे की मी कीवर्ड्स वगैरे घातलेले नाही आहेत किंवा घातलेत तरी इतके डिटेलमध्ये नाही घातले, मला कंटाळा आला. त्यामुळे तुम्हाला जर सर्च करायचं असेल तर तुम्ही इकडे जा, प्लेलिस्टमध्ये जा आणि मग भाज्या, उसळी, कोशिंबिरी, चटण्या, नंतर कुठे काय कुठे काय मिळतं, नंतर भातुकली, नंतर व्लॉग्स, असं वेगवेगळे माझे व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळतील. त्यामुळे जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर तुम्हाला मी कोण हे ओळखण्यासाठी आयदर माझ्या चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये जायला पाहिजे, नाहीतर माझ्या प्लेलिस्टमध्ये जाऊन व्हिडिओ बघा. मला परदेशात किंवा देशात फिरायला खूप आवडतं. हॅलो हॅलो शार्वरी, मला वाटतं पहिल्यांदाच आलात का तुम्ही? आणि yes, it's a live session, त्यामुळे तुम्ही मला हाय हॅलो म्हणू शकता, एखादा प्रश्न विचारू शकता, काही सांगायचं असेल तर सांगू शकता. मी सध्या तुम्हाला आधी मी माझ्या चॅनलची माहिती देते आणि मग तुम्हाला सांगते. तर ते ते प्लेलिस्टमध्ये जा की तुम्हाला सगळं माझ्याबद्दलची माहिती कळेल. Hello Vandana, thank you for saying hello. तुम्ही हॅलो म्हणलात ना की मला एकदम एनर्जी येते. तुम्हाला पण मी मला वाटतं पहिल्यांदाच बघते चॅनलवर, तर तुम्ही माझे व्हिडिओ जुने जे आहेत ते बघा. मला फिरायला खूप आवडतं. आत्ताच मी काल महाबळेश्वर परवा मा कालच आले मला वाटतं का, I think yes, कालच मला वाटतं मी महाबळेश्वरवरनं आले. येस, आणि त्याच्या आधी मी बनारसला गेले होते, त्याच्या आधी मी अमेरिकेला गेले होते, चाळीस दिवस मी अमेरिकेत होते. त्याच्या आधी मी एकदा ह्याला गेले होते, कुठे मालदीव्सला गेले होते, मग त्याच्या आधी परत एकदा अमेरिकेला गेले होते. सो मी सारखी भटकत असते, रिसॉर्ट्सवर जात असते, हॉटेल्समध्ये जात असते, रेस्टॉरंट्समध्ये जात असते. तर मी सगळ्या प्रकारच्या गोष्टी तुम्हाला जिथे जाईन ते दाखवत असते. मी शक्यतो निगेटिव्ह पॉझिटिव्ह असं न करता तिथलं काय आहे ते दाखवते, सो that तुम्ही तुमचे डिसिजन घेऊ शकता. भातुकली आहे तसंच कुठे काय कुठे काय मी सगळं जगभरातलं दाखवते. म्हणजे बनारसमधली बनारसी साडी कुठे मिळेल तुम्हाला हातमागाची, ते न्यूयॉर्कमधलं कुठलं रे आईस्क्रीम आणि बनाना पुडिंग कुठे मिळेल, आणि न्यूयॉर्कमध्ये तुम्ही जाऊन व्हेजिटेरियन काय काय खाल्लं पाहिजे, आणि न्यूयॉर्कमध्ये फलाफल तुम्ही कुठे टेस्ट केलं पाहिजे. अशा भरपूर गोष्टी माझा मुलगा जो मला शिकवतो, कारण तो यंग वयातल्या मुलांना खूप नॉलेज असतं, ते इकडे तिकडे खूप हिंडतात. तर ते सगळं नॉलेज मी तुम्हाला इकडे आणून देत असते. मला जे नवीन समजतं ना ते मी लगेच तुम्हाला सांगते. फॉर एक्झाम्पल, आत्ता काही दिवसांपूर्वी माझ्याकडे मी घर घरी महाराष्ट्रीयन पद्धतीचं जेवण दिलं होतं, तर तो केटर कोण आहे, आज मी गेले होते कुठेतरी, तर ते पण तुम्हाला आत्ता सांगायचं आहे. पण त्याच्या आधी माझ्या चॅनलची तुम्हाला ओळख करून दिली. सध्या मी लाईव्ह येते कारण माझ्या घरात आलेत खूप पाहुणे. बहीण आली अमेरिकेवरनं, मुलगा आला अमेरिकेतनं.
<laughs> खूप छान एक्सप्लेन करते, thank you. आता मुलगा जायची वेळ आली आहे, म्हणजे निघेल आता तो काही दिवसात. सो माझ्याकडे ना वेळ नाही आहे. त्यात मी काही माझ्या जुन्या लोकांना माहिती आहे की माझ्या मुलाचा साखरपुडा झाला सव्वीस तारखेला, तर त्याच्यासाठी मी बिझी होते. हे बघा, अशी मेहंदी पण काढून घेतली होती आणि त्यामुळे मी बिझी होते. मग आज काय घडलं ते पण मी तुम्हाला सांगणार आहे, पण मला मग मी तो केटरर कोण ते पण सांगणार आहे, कारण ते आज मी जिथे गेले तर ते पण कशासाठी चांगलं आहे ते पण तुम्हाला सांगणार आहे. सो माझ्या चॅनलमध्ये जनरली तुम्हाला ना खूप माहिती मिळत असते इकडची तिकडची. आणि स्वयंपाकात पुरणाची पोळी, गुळाची पोळी, गुळाची पोळी मी दोन तीन वर्षापूर्वी शिकली आहे, पण जो लेटेस्ट माझा व्हिडिओ आहे ना तो बघा, कारण यूट्यूब शॉर्ट्समध्ये पण मी एक मिनिटात गुळाची पोळी दाखवली आहे आणि कणकेपासून केलेली आणि डाळीचं पीठ वन फोर्थ आणि ती ती जी आहे ना ती माझी आई करायची, त्यामुळे तशी तुम्ही करा. आता सध्या मला वेळ नसल्यामुळे मी तुम्हाला त्याची रेसिपी नाही सांगत, पण जेव्हा मला वेळ मिळेल तेव्हा मी त्याची रेसिपी कर दाखवीन. तोपर्यंत तुम्ही माझे व्हिडिओ बघा आणि त्यातली लेटेस्ट व्हिडिओ जो आहे ना, सर्वात नवा व्हिडिओ तो, किंवा यूट्यूब शॉर्टमध्ये मग तुम्हाला गुळाची पोळी नक्की मिळेल. मी अजून वड्या कधी केलेल्या नाही आहेत, पण मी त्या करीन संक्रांतीच्या आधी. तर आणि तुम्हाला नक्की शिकवीन की वड्या कशा करायच्या ते. ज्यांनी पुस्तकं नाही घेतली ते दोन पुस्तकं विकत घ्या, कमलाबाई ओगलेचं घ्या आणि एक हमखास पाकसिद्धी आहे जयश्री देशपांडेंचं, ते दोन्ही घ्या. दोन्ही पुस्तकं छान आहेत. आणि काहीच नाही ना तर चॅट जी पी टीला विचारा की गुळाची पोळी कशी करायची किंवा गुळाची कणकेपासून पोळी कशी करायची. आज तर मी चॅट जी पी टीला मराठीत विचारलं आणि मला मराठीत उत्तर आली. So it is an amazing tool आणि ते तुम्ही वापरलं पाहिजेत. तर ते कराच. नंतर आज कुठे गेले ते ते मी सांगते. आणि तुला यायचं आहे का लाईव्ह? तो ग्रीन जॅकेट घाल ना, ते आज कुठलं घातलं होतंस ते. माझ्या प्रेक्षकांना तो पहिल्यांदाच येणार आहेस चॅनलवर. माझा मुलगा आहे माझा मेंटर, की जो मला शिकवतो की आई तू कर ग, चॅनल कर ग. त्याला सारखी काळजी असते की आपली आई बिझी राहते की नाही. तिकडून तो मला सारखा सूचना करत असतो, आई तू यूट्यूब शॉर्ट्स बनव, आई तू इंस्टाग्रामवर जा आणि एक एक मिनिटाचे व्हिडिओ बनव. मग मी म्हणलं ना, अरे तू माझ्या रेसिपी करून बघितला का? मला म्हणतो, आई कसल्या तुझ्या रेसिपी बघू, सर्च करतो तर मिळत नाही, हॅशटॅग देत जा. असं सारखा मला त्रास देत असतो आणि चॅलेंज करत असतो. तर आज मी माझ्या मुलाला तुम्हाला इकडे ये रे अनिश, तू माझ्या उजव्या हाताला ये. पुरणार आहेस का तू कॅमेऱ्यात? येस. हा आहे माझा मुलगा आणि तो आल्यामुळे मी ते गाणं म्हणणार आहे, I am your mother, you listen to me, no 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 no, I am your mother, you listen to me.
You listen to me. I'm your mother. You listen to
तुम्ही आमचा शॉर्ट बघा, I am your मदरवाला एक शॉर्ट आहे. तर हा आहे माझा लाडला मुलगा जो आता काही दिवसात निघेल जायला आणि त्याचा आत्ताच साखरपुडा झालाय. तर जास्त काही सांगत नाही, पण कोण आहे ती स्पेशल? तर ती स्पेशल त्याच्या कॉलेजमधलीच आहे, त्याच्याबरोबर शिकलेली आणि ती तिकडेच नोकरी करते.
आणि ती हां, तो म्हणतो जास्त माझं प्रायव्हेट लाईफ सांगू नको आई. पण एनिवे त्याच्याबद्दलचं मी तुम्हाला हे सांगते की त्यांनी मला खूप मेंटर केलं चॅनेलसाठी. हां, thank you.
Thank you. <chuckles>
<laughs> Anish, तुला काय मला विचारायचं आहे का, का मी तुला विचारू?
हं.
मी आता अजून नेक्स्ट काय करावं असं तुला वाटतं?
हं.
माझं चॅनल कसं चाललंय ते सांगा आधी.
चांगलं चाललंय. मला खूप चांगलं वाटतं की एवढे तुमचे तुझे जेन्युइन फॅन्स आहेत जे तुला लाईक ज्यांना खूप आवडतं तू जे टाकतेस, तर मला ते बघून खूप खुशी होते.
हम्म. हम्म.
मला आधी वाटायचं की सगळे सबस्क्रायबर फक्त हॅलो <chuckles> सगळे सबस्क्रायबर फक्त म्हणजे एक मिनटं बघतायत आणि मग काही इंटरॅक्ट नाही करत आहेत.
हम्म.
पण मी हळूहळू जेव्हा व्हिडिओजचे कमेंट्स बघायला लागलो, तर मला दिसतं की लोक खरंच त्यांना खरंच आवडतं तू जे व्हिडिओज टाकतेस आणि जे कंटेंट क्रिएट करतेस. तर मला जी तू कम्युनिटी क्रिएट केलीस त्याच्या त्याचा खूप गर्व वाटतो.
ओ सो स्वीट.
<chuckles>
मला ना माझ्या मुलाला असं अ, स्पर्शाने हे करायला आवडतं, प्रेम द्यायला. सो मी त्याला बऱ्याच वेळा अशा हग मारत असते आणि मी त्याच्या गर्लफ्रेंडला सांगून ठेवलंय की मी माझ्या मुलाला अशा हग मारणार हो, माझं प्रेम वेगळं आहे. हा, Madhura is my great subscriber. तिला तू तुझी मेंबरशिप देऊ शकतो.
हो, सर.
पहिली मधुराला द्यायची जेव्हा तू स्पॉन्सर करशील ना.
हो.
पण आम्हाला अजून कळलं नाही की आम्ही काय ऑफर केलं पाहिजे.
हं. एकदा आईला कळेल की स्पेशल.
मी शर्मिला अनिल. हां, हॅलो शर्मिला. हां, आज बघून घ्या, कारण तो एरवी काही येत नाही. आज कसा बसा आलाय, चांगला कपडे घातलेत आज छान, आणि आता त्याचं काम संपलंय आणि आता जायची वेळ आली आहे ना, म्हणून त्याला असं जरा आईबद्दल. <laughs> सो तुला मलाही तुझ्याबद्दल खूप अभिमान आहे की तू मला एवढं गाईड करतोस.
हं.
आणि मी त्याला सांगितलं ना, अनिश काल ना कोणीतरी मला म्हणत होतं you are looking good, तर म्हटलं आई लक्ष नको देऊ, चालू ठेव तुझं, चालू ठेव बिंदास. सो मला तो अजिबात असं म्हणत नाही की आई चॅनलला कोणी काही आलं काही बोललं तर तू नाउमेद नाही करत. He is a very good silent leader आहेस तू. ठीक आहे, good good good.
हं.
Thank you so much for coming on my show, live show.
ठीक आहे.
आणि काय लव्ह you.
ठीक.
<laughs> Okay.
Bye bye.
So आला बघा, मी तुम्हाला सांगितलं होतं एकदा तो येईल, तर आज जरा तो चांगल्या कपड्यात आहे. एक सेकंड थांबा. हां, तर मी दोन मिनटं माझ्या बहिणीचा फोन घेतला, कारण तिला माहीत नव्हतं की मी लाईव्ह आहे.
हां, बोल बोल.
सो आज मी हा टॉपिक सांगते, मग उद्या मी तुम्हाला दुसरं सांगेन.
अगं ते लाईव्ह.
तर आज काय झालं, सकाळी ना मला ब्रेकफास्ट करून द्यायचा होता प्रतीक्षाला. तर मी दोन चार दिवसापूर्वी उकडलेले बटाटे ठेवले होते, ते किसले आणि त्याच्यामध्ये फक्त आलं मिरची लसूण अंदाजाने मिक्सरमधनं पेस्ट करून घातली आणि त्याच्यामध्ये धन्याची पूड, जिऱ्याची पूड, आमचूर, आमचूर नाही घातला, धन्याची पूड, जिऱ्याची पूड, तिखट, मीठ, हळद आणि थोडासा गरम मसाला घातला.
हां?
म्हणजे बघा, आलं मिरची लसूण, धनापूड, जिरापूड, हळद, तिखट आणि मीठ असं घातलं. पाहिजे तर चांगली क कोथिंबीर घालायची चॉप करून आणि त्याचे असे मोठे मोठे गोळे बनवले. आणि मग जी कणिक होती ना, मी आज मैदा नव्हता घातला त्यात, पण तुम्ही जेव्हा कणिक भिजवता त्याच्यात दोन चमचे जर मैदा घातलात तर ते फाटणार नाही. दोनच चमचे, जास्त नाही. आता मी फूड प्रोसेसरमध्येच करते, तर माझ्याकडे तो जो आहे तो उषाचा मोठा आहे, जरा मोठ्या फॅमिलीचा, पण I prefer that कारण त्याचं motor capacity thousand C C आहे, तर मला ते हवं, थाउजंड वॉट्स, तर ते मला हवं होतं. तर मी त्यात तीन कप घालते आणि कणिक बनवते. तर ते कणकेचे असे दोन गोळे केले, मग त्याच्या दोन ना अशा पुरी एवढ्या लाटल्या, पुरी नाही जवळजवळ मोठ्या एवढ्या एवढ्या पोळी एवढ्या लाटल्या. आणि तो जो मोठा गोळा होता असा केलेला बटाट्याचा, तो असा थापून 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 थालपीठ थापतो तसं त्या एका पोळीवर थापला. आणि मग दुसरी पोळी त्याच्यावर घातली, असं कडा बंद केल्या आणि थोडंसं लाटलं हलकंच, आणि मग तव्यावर दोन्ही बाजूनी भाजून खाल्लं, इतकं मस्त लागलं. आणि भाजताना तेलात भाजायचं, कारण जर तुपात भाजलं ना तर तो पराठा मऊ होतो. तर थोडंसं तेल घातलं की तेलातच बरं पडतं. टिक्की नाही, आलू पराठा केला, प्रतीक्षाला तो खूप आवडला. तर तुम्ही तसा करू शकता. म्हणजे कच्चा बटाटा आपण कुकरमध्ये तीन शिट्ट्या काढायच्या, पाच मिनटं मीडियम गॅसवर ठेवायचं आणि कुकरमध्ये घातलं की त्यात मीठ घालायचं, म्हणजे बटाटे फुटत नाहीत, चिमूटभर मीठ. हां, आणि मग कणकेचे गोळे करून त्याच्या पोळ्या एवढ्या एवढ्या हाता एवढ्या अशा इतक्या करून घ्यायच्या आणि मग त्यात तसं थापायचा आणि असे मस्त लागतात ना. म्हणजे तुम्हाला येतच असेल, पण ज्यांनी ही आयडिया केली नसेल त्यांनी लक्षात ठेवा, पंजाबी लोक जे घालतात ते घालायचं, धन्याची पूड, जिऱ्याची पूड, तिखट, मीठ, हळद, गरम मसाला आणि आलं मिरची लसूण. मस्त पराठा झाला, दोन्हीकडनं नॉनस्टिकवर तेलाने भाजला, आपलं तेल लावून थोडं थोडं, आणि मग चटणीबरोबर द्या, दह्याबरोबर द्या, सॉसबरोबर द्या. सो रविवारी करायला वन मील डिश ज्यांना करायचं असतं ना रात्रीचं, ते कधी कधी असा पराठा पण करू शकतात, स्टफ्ड आलू पराठा. आणि तो खायला मस्त वाटतो, कारण तो योगेशनी खाल्ला, अनिशनी खाल्ला, आपलं अनिशनी नाही प्रतीक्षाने चांगले दोन अडीच खाल्ले. हां, तर आज मी काय केलं ते तुम्हाला सांगते. मी बिझी का आहे हल्ली ते तुम्हाला माहितीच आहे. साखरपुडा होता, त्याच्या आधी आम्ही त्या लोकांना घरी बोलवलं होतं, त्यांना मराठी जेवण खाऊ घातलं. त्याचे केटरर आहेत मयूर केटरर, तर त्यांचा फोन नंबर मी या व्हिडिओच्या आत देईन, खूप चांगले केटरर आहेत. आणि गुगल मॅपवरही तुम्ही बघितलं तर मयूर केटरर्स, ते प्रतिज्ञा मंगल कार्यालय आहे ना तिकडचे असतात. आणि मी त्यांना सांगितलं होतं की मला बो बोन चायनाची क्रोकरी पाहिजे, मला बुफे मांडलेला पाहिजे, मला तुमचा स्टाफ पाहिजे, आम्ही काही करू शकणार नाही कारण माझ्याकडे लोकांशी बोलायचं आहे. तर त्यांनी माझ्या किचनमध्ये मस्त प्लॅस्टिकचे टेबलक्लॉथ आणले होते, असे नवे कोरे, जसे त्यांनी रोलमधनं काढले, म्हणजे डिस्पोजेबल, आणि ते लावले. मग ते बोन चायनाच्या प्लेट्स, मग त्यांचे ते गरमच्या वस्तू, असं सगळं मस्त डेकोरेट केलं होतं. आणि it was a good function. तर ते केटररचा नंबर पण तुम्हाला देईन जर तुम्हाला कधी हवं असेल तर. नाही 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 मयूर ते नाही, मयूर केटरर हे भिडे आहेत मला वाटतं, किंवा अजून भिडे देशपांडे असं काहीतरी त्यांचं पूर्वी कॉन्ट्रॅक्ट होतं. अजून एक अठले म्हणून पण फार सुंदर करतात. तर त्या दोघांचे नंबर आहेत माझ्याकडे, तर ते मी तुम्हाला एकदा देईन. खूपच छान करतात म्हणजे हे लोक जेवण. पण आता ते कधी कधी भिडे भिड्यांचा तर एकदा मी माझ्या बहिणीच्या केळवणाला बोलवतो ना, तर मी आलू पराठे, दहीवडे, दाल तडका, राईस इतकं सुंदर केलं होतं, काय विचारू नका, खूपच छान होतं. तर मी ते तुम्हाला नंबर देईन. म्हणजे तुम्हाला कधी माझं हे बघा, त्यांना माहीत पण नाही मी तुम्हाला नंबर देते, मी तुमच्या फायद्यासाठी देते, नाही तर माझं त्यांच्याशी काही कनेक्शन नाही आहे. मी मला हवं तेव्हा त्यांच्याकडनं करून घेते. तर आज माझ्या बहिणीनं काय केलं, यावर्षी तिचा पंचवीसावा वाढदिवस होता लग्नाचा, तर मग तिने आज आम्हाला पार्टी दिली. तर आज आम्ही गेलो होतो जिथे माझ्या भाच्याची मुंज झाली, पुत बहीण तो जर्मनीतला भाऊ आहे, त्याच्या मुलाची मुंज जिथे झाली त्या प्रेसिडेंट हॉटेलला आम्ही गेलो होतो. आणि पंचवीस पंचवीस लोकांची एक वेगळी रूम आहे, तिथे तिने आम्हाला सुंदर जेवण दिलं. नंतर माझ्या दुसऱ्या एका मैत्रिणीने एक योगेशच्या वाढदिवसाला पन्नासाव्या केक आणला होता, तर तसा एक सुंदर केक त्या त्याच व्यक्तीकडे आम्ही परत एकदा ऑर्डर केला प्रतीक्षासाठी. आणि मग आज आम्ही काय केलं प्रतीक्षासाठी, हे बघा हा हार आता निघाला, असा हार होता, असा हार ऑर्डर केले. आता अनिशच्या साखरपुड्यामुळे आम्हाला माहितीच होतं ना की हे करायचं काय, हे बघा हा असा हार आहे. तर अनिशच्या साखरपुड्यामुळे मला माहिती होतं की हार कुठून ऑर्डर करायचे, तर आम्ही ऑर्डर हार ऑर्डर ऑर्डर केले, केक ऑर्डर केला. Today I was the photographer, तर मी मी या स्टँडवर ते सगळं रेकॉर्डिंग, फोटो वगैरे करत होते. अजून आम्ही दोन गेम खेळलो. एक होती की सगळ्यांनी उखाणा करायचा. अनिश, अनिश, अजून आमचं घर आवरलेलं नाही आहे, आमचं घर आवरलेलं नाही आहे. आम्ही इकडचं तिकडे, हे बघा केवढ्या मिठाया आल्यात बघा माझ्या सुनबाईच्या घरून, तिथे ठेवले आहेत. आणि आणि काय बरं तुम्हाला सांगायचं होतं, हां हे बघा ही फुलं आहेत ना, इतकी फुलं आली ना त्यांच्या माझ्या मुलाचं डेकोरेशन केलं होतं, तर इतके गुलाब होते, इतके गुलाब होते ना आजूबाजूला. तर मी काय केलं, एक स्टीलचं पातेलं घेतलं, त्याला सेलोटेप्सनी असे चेक्स केले. तन्वी पाठक, हाय तनुडी. तर असे तन्वी म्हणजे माझी भाची, जिचा मुलीचा आज पंचवीसावा वाढदिवस होता लग्नाचा. ते बघा प्लास्टिकचं हे केलं, मज्जा आली का? खूप मज्जा आली Tanvi, we enjoyed so much. तर हे असं प्लास्टिक ते सेलोटेपनी पट्ट्या मारल्या आणि त्यात सगळे गुलाब असे ठेवून दिले. तर हे बघा, नंतर दुसरे जे बाजूबाजूला लावले होते गुलाब ते असे याच्यात ठेवलेत. तर असं सगळं मी इथे करून ठेवलंय. घरात प्रचंड पसारा आहे, कारण आम्ही लगेच गोव्याला गेलो, आपलं महाबळेश्वरला. तर हे बघा असे बॉक्सेस मला पाच एक आले. त्यांची पद्धत आहे. माझी सुनबाई आहे लख लखनौची, ती त्याच्या वर्गात होती कॉलेजमध्ये, त्यामुळे ते बऱ्या तिकडे ती अमे अमेरिकेत तिने एम एस पण केलं आहे आणि ती तिकडे नोकरी करते. तर मिठाई त्यांच्याकडनं आली, बाकी सगळं इक्वल. पण आता ते तिकडून मिठाईच घेऊन आले तर आम्ही करणार काय ना. तर माझी सुनबाई मराठी बोलत नाही, पण मी तिला मराठी शिकवणार आहे.
तर एनिवे, तर आज आम्ही दोन अजून गेम केल्या. म्हणजे माझ्या सुनबाईला मी मराठीमधनं शिकवते आणि ती एक she is a good cook, त्यामुळे मी तिकडे अमेरिकेत खाल्लं आहे तिच्या हातचं, त्यामुळे मला टेन्शन नाही आहे. तर मी काय सांगत होते, हां, तर आज आम्ही दोन काय गेम खेळलो माहिती आहे का, की त्यांच्यावरती आम्ही उखाणा करायचा, हा एक गेम होता. आणि त्या दोघांना खुर्चीत बसवलं आणि तन्वी अनिशनी तिला त्यांना प्रश्न विचारले की कोण जास्त खर्च करतं, कोण जास्त प्रेम करतं, कोण जास्त झोपतं, कोण जास्त घोरतं, असे त्या दोघांना. आणि मग त्यांनी एका एकाच्या एका हातात नवऱ्याची चप्पल होती, एकात बायकोची, आणि म्हणजे उत्तर असेल त्याला त्यांनी हात वर केले. तर असं सगळं केलं. तर मी एक काय म्हणला, मी पण एक उखाणा घेतला. तर मी तो कुठला घेतला बघा. हां, चांदीच्या ताटाला शोभती दोन वाट्या, काही केला हं, टला ट रीला री. चांदीच्या ताटाला शोभती दोन वाट्या, मधुर मिष्टान्नांनी सजल्या आहेत खाशा, ताटाभोवती सजली फुलांची रांगोळी आणि तामणात दिसत आहे पंचारती. पंचवीस वर्षाची साथ त्यांची, प्रतीक्षा आणि सचिन या जोडगोळीची, शुभ आशीर्वाद त्यांना या मंगलमय दिवशी, अशीच राहो ती सदा सुखी. तर असं आम्ही त्यांचं नाव घेऊन त्यांनाच उखाणा म्हणून दाखवला. तर याच्यात खूप मजा आली. वेगवेगळे उखाणे प्रत्येकाने केले आणि मग ही गेम झाली. मग त्याच्यानंतर आम्ही मस्त जेवलो. दोन भाज्या होत्या, श्रीखंड होतं, गुलाबजाम होतं, प्लस आम्ही तो केक नेला होता. पसाऱ्याशिवाय लग्न कार्य ॲब्सोल्युटली. आणि पसारा झाला नाही म्हणजे तरी मी हे सगळं फुलं बिलं असं लावून ठेवली, पण एवढ्या मिठाईचं करायचं काय? मग ती मिठाई सगळी बिल्डिंगमध्ये वाटली आमच्या प्लेट्समध्ये, डिस्पोजेबल प्लेट्समध्ये. केक होता. मग त्या माझ्या सुनबाईच्या आईने ना एक असा मोठा दोन मजली केक, एवढे पदार्थ होते तिथे. मुगडाळ हलवा होता, गुलाबजाम होता, मालपुवा होता, आम्ही पेढे वाटले चितळ्यांचे. आणि परत त्या माझ्या विहीणबाईनी केक एवढा दोन पायलीचा, म्हणजे असा दोन लेअरमध्ये असं उभा असा मागवला होता. मग किती खायचं, तर ते कापून मग त्यांनी उरलेला आम्हालाच दिला. मग मी इथे सगळा सोसायटीत बिल्डिंगमध्ये देऊन टाकला विथ ऑल दिस मिठाई. तरी थोडी थोडी मिठाई उरली आहे. त्यातले दोन पेढे मी आज सकाळी खाल्लेत. आता असं खाल्ल्यावर वजन वाढणारच ना. तर आता जानेवारीपासून लावते डायटिशियन आणि होते बारीक. तर एनिवे, मुद्दा हा आहे की आज आम्ही गेलो होतो तिकडे, तर खूप मजा आली. मग दोन भाज्या होत्या, I think गुलाबजाम होते, श्रीखंड होतं, पुरी होती, नंतर कुठले तरी सॅलड्स होती, पापड होते, नंतर स्टार्टर्समध्ये काय काय होतं, आलू टिक्की आणि मटर करंजी, आणि मग हा केक पण होता. मग सगळं वगैरे खाल्लं. आठ सव्वा आठला आम्ही खायला सुरुवात केली आणि मग नऊ सव्वा नऊपर्यंत प्रोग्राम झाला. मग त्याच्यानंतर तो हॉल खूपच छान आहे. Hi Tanvi, love you dear. So Tanvi म्हणजे ज्या माझ्या बहिणीचा वाढदिवस होता तिची मुलगी, ती मस्त लाईव्ह जॉईन केला आहे माझा तिने आणि बघतीये काय काय सांगते मावशी, काय ग. <laughs> <laughs> But she is also my great काय म्हणतात सपोर्टर. ती नेहमी मला पॉझिटिव्ह कमेंट्स देत असते आणि तिने पण माझं मेकअप एकदा केलेलं आहे. ते बघा, तिने मला हार्ट पाठवलं आहे, तर चांगलं वाटतं असं. हां, उखाणा ना अजून दोन तीन तयार केलेत, गंमत. तर मजा आली, पण एकंदर खूप मजा आली. आणि अनिशनी आणि तन्वीनी ते सगळं हे केलं, काय म्हणतात, फॅसिलिटेट केलं. आणि मग त्याच्यानंतर काय सुरू झालं, अनिश माझ्या सपोर्टला येतो, आई तुला नाचायला आवडतं ना, झालं. तो हॉल ना फक्त पंचवीस लोकांचा आहे बाय the way. प्र प्रेसिडेंट हॉटेलमध्ये खूप छान आहेत, त्यांच्याकडे दोन तीन हॉल आहेत. एक पंचवीसचा आहे, एक पन्नासचा आहे, एक दोनशेचा आहे. It's really nice. By the way, प्रतीक्षाचं लग्न त्याच याच्यात झालं होतं. आणि त्याची गंमत अशी आहे की तेव्हा तो हॉल नाईंटी टूमध्ये किंवा पंचवीस वर्षापूर्वी म्हणजे तो हॉटेल होतं आणि ते जस्ट कन्स्ट्रक्ट झालं होतं. आणि तिचं लग्न अकरा दिवसात ठरलं. तर मी आणि माझे वडील शोधत होतो की आता बहिणी आम्ही, मी, प्रेरणा आणि माझे वडील शोधत होतो की आता हिचं लग्न कुठे करायचं. तर बाय चान्स पेपरमध्ये जाहिरात बघितली आणि आम्ही त्यांच्याकडे गेलो. तर थरकुड्यांचं ते हॉटेल इतकं पॉश होतं तेव्हा त्या काळात, हं, गालीचा होता फाईव्ह स्टारसारखा. तर आम्हाला ते म्हणले डोंट वरी, आम्ही लग्नाला तुम्हाला हा हॉल देतो. म्हटलं अहो तुम्ही लग्नाला द्याल पण आम्हाला परवडणार आहे का? अहो आम्ही मुलीचा मामा आहे असं समजा आणि आम्ही सगळं तुमचं छान करून देतो. आणि खरं सांगते, तेव्हा ते नवीन होतं, आम्हालाच वाटलं नव्हतं की इतकं सुंदर होईल आणि इतकं सुंदर लग्न झालं. खाली तेव्हा गॅ आता गॅरेजमध्ये मी आज बघितलं तर व्हेकल्स होती, पण तेव्हा गॅरेज नवं कोरं होतं चकचकीत. तिथे लग्न लावलं म्हणजे ते लज्जा होम वगैरे काय ते होम्स होते झाले. आणि अक्षता टाकणं त्या एका सेकंड थर्ड फ्लोअर कुठल्या तरी फ्लोअरवर मोठा हॉल होता आणि तिकडे जाड जाड फाईव्ह स्टारसारखे गालीचे होते. आता नाही आहेत, मी आज विचारलं, ते गालीचे नाही आहेत तिथे, पण otherwise it's a very good hall. तर तिथे असे ना वेगवेगळ्या लेवलचे हे हॉल्स. तर मुंज पण तिथेच झाली, तर ते तिथे शंभर दोनशे शंभर लोकं तर आरामात मावली. तर that's a good place to go if you have any function, specially for twenty five thirty fifty लोक. आणि हे केटरर अदरवाईज आहेत ते पण छान आहेत की जर तुम्हाला घरी बोलवायचं असेल तर तुम्ही त्यांच्याकडनं घेऊ शकता आणि ते छान देतात स्वयंपाक वगैरे. तर मग अनिशनी गाणी लावली आणि त्यांच्याकडे ती म्युझिक सिस्टीम वगैरे वेगळी होती. अनिशनी फक्त मोबाईलवर गाणी लावली. मग आम्ही झिंगाटवर नाचलो मस्तपैकी, त्याचं रेकॉर्डिंग घेतलं. नंतर अजून काय नाचलो बरं, अनिश माझी वहिनी म्हणली अगं तुझं ते आवडतं गाणं आहे ना ते पण लाव ना, म्हणजे कुठलं देखतुनी बायको कशी नाचे राणी, ते ऐरणी गाणं आहे ना अहिराणी लँग्वेजमधलं, ते पण लावलं. आणि अनिश सकट सगळे नुसते थिरकले. मला नाचता येत नाही पण तरी मी काहीतरी केलं. आणि मग मला कळलं की मागच्या वर्षीपेक्षा यावेळेस मी जास्त थकते आहे यावर्षी. तर असं होतं, पण आता काय करणार ना, वजन वाढलं आहे माझं, खाते सारखी, गेले चार पाच दिवस तर नुसतं खातोय.
पण जाऊ दे, वर्षातनं एकदा असं होणारच. आता थोडेच दिवस आहे मुलगा, मग जाईल तो त्याच्या घरी. मग आहेच मी आणि योगेश, मग बघू डाएट कसं करायचं आहे. आत्ता ते काही विचार नको. तर असं सगळी आज मजा केलेली आहे. लग्नाचा पंचवीसावा वाढदिवस साजरा केलेला आहे. तुम्ही करता का असे वाढदिवस साजरे? मला वाटतं सेलिब्रेशन करणं हा एक बहाणा आहे, पण त्यांनी काय होतं, आपल्याला आनंद मिळतो, थोडं म्युझिक लावतो, थोडं लोकांची रिलेशन बिल्ड होते. आता आम्ही सगळे महाबळेश्वरला गेलो तर सगळी मुलं एका कारमध्ये होती, त्यामुळे त्यांचं बॉन्डिंग वाढलं. मग तन्वीला जे मला शिकवायचं असतं मावशी म्हणून, मला ना सल्ले द्यायला फार आवडतात. मग मी तन्वी कुठे तिला फायदा होईल असे सल्ले देते मी तिला मधनं मधनं, तर ते द्यायला दे दिले. नंतर वहिनीशी गप्पा मारल्या, मग प्रतीक्षाशी, प्रेरणाशी. So it was great fun to go together in one car आणि सगळ्या बायका एकत्र, सगळे पुरुष, असं मजा केली आम्ही. तर बेसिकली ह्याच्याने काय होतं ना, जरा एनर्जी पण आपल्यामध्ये येते आणि रिलेशन बिल्ड होते, वाढते, मैत्रिणीच होऊन जातात ना. माझ्या दोन्ही वहिनी आहेत, ति तिन्ही भावांच्या माझ्या बायका आहेत, त्या आमच्या मैत्रिणीच आहेत. फार काय आम्ही त्याच्यात अडकत नाही की ही वहिनी आहे वगैरे. हां, तन्वी म्हणते मज्जा येते. आणि काय होतं ना, शिकायला पण होतं ना तन्वी तुला मावशीकडनं काहीतरी काहीतरी. तर असं सगळं मज्जा केली आम्ही. आणि आज आज येस, आणि मग आज आमची पंचवीसावा प्रतीक्षेच्या वाढदिवसाची सांगता झाली. खूप मजा आली. दोन्हीकडचे त्यांनी लोक, म्हणजे प्रतीक्षाच्या सासरचे माहेरचे दोघंही आले ते, सगळ्यांनी उखाणे छान छान घेतले आणि मजा आली. आणि आता आम्ही I think तेवीस मिनटं ऑलरेडी झाली आहेत, तर पुन्हा आता भेटू. पण जसं मी प्रॉमिस केलं होतं की अनिश एकदा येईल चॅनलवर आणि तो तुमच्याशी थोडंसं हाय हॅलो करेन, तर ते त्यांनी केलेलं आहे. आणि बाकी आता माझ्याकडे काही सांगण्यासारखं नाही आहे, तर तुम्हाला काही प्रश्न असतील तर बोला. काही सांगायचं असेल, काही हाय हॅलो म्हणायचं असेल तर म्हणा. पुढच्या पन्नास सेकंदात तुम्ही काही म्हणलात तर ठीक आहे, नाहीतर मी एक माझी अनाऊन्समेंट करते आणि हा व्हिडिओ इथेच थांबवते. अठ्ठावीस जानेवारीला एन सी पी ए Mumbai इथे माझ्या बहिणीचं अभिजात कथकचा एक प्रोग्रॅम आहे. तर ज्यांनी कधी अभिजात संगीत किंवा कथक बघितलेलं नसेल आणि जे मुंबईचे आहेत त्यांच्यासाठी ही एक सु सु सुवर्ण संधी आहे. गुरुपंडिता रोहिणी भाटे यांची एक प्रस्तुती आहे, ती माझ्या बहिणीने अतिशय सोपी केली आहे असं जाणकार म्हणतात. म्हणजे ते तिचं पण तिच्यात तिने कॉन्ट्रीब्यूट केलं आहे आणि ते ती एन सी पी एला करणार आहे. तर ज्यांना कोणाला शक्य आहे मुंबईतल्या जे बघतायत व्हिडिओ आणि ज्यांना वाटतंय की आपण आता एकदा तरी अशा डान्स प्रोग्रामला जाऊन एन सी पी ए पण बघून यावं, बहिणी माझी बहीण आहे तिचा डान्स कसा आहे तो डायरेक्ट बघावा, तर ते येऊ शकतात. ती शुद्ध शास्त्रशुद्ध संगीताची म्हणजे कथक डान्स करते आणि तिची मुलगी पण तिच्याबरोबर असणार आहे डान्स करायला, तर तुम्ही तिथे जरूर येऊ शकता. काही लोकं पुण्यावरनं पण येऊ शकतात.
शनिवार रविवार मुंबईत घालवून सोमवारी परत पुण्याला येऊ शकतात. तर मुलांना पण अशी गोडी गोडी ना लावावी लागते कधी कधी, शा शुद्ध आणि चांगलं काय याची पण गोडी लावावी लागते. नाहीतर ती गोडी माझ्या वडिलांनी लावली, आई आई वडिलांनी लावली म्हणून बहीण तयार झाली. आणि आम्ही पण जरी आम्हाला काही डान्स वगैरे येत नसला मला, तरी मी आरामात आठ दहा ताससुद्धा डान्स बघू शकते आणि तो एन्जॉय करू शकते. तर निदान एन्जॉय करता आला ना तर काय होतं, आपल्याला पण ही देवी देणगीच असते ना, ज्यांना डान्स येतो, गायन येतं, नृत्य येतं, हे काय आहे ना दैवी देणगी आहेत परमेश्वरांनी दिलेल्या. तर त्याचा आस्वाद आपणही घेतला तर आपल्यालाही एक स्वर्गीय आनंद या भूतलावरतीच मिळतो असं मला नेहमी वाटतं. तर ज्यांना कोणाला यायचं आहे ते पाचशे रुपये तिकीट आहे, तर ते येऊन तसं तिला तिच्या इन्स्टिट्यूटला सपोर्ट करू शकतात. देशातनं परदेशातनं तिच्याकडे मुली शिकायला येत असतात. आणि माझी बहीण ही खरीखुरी कंटिन्युअस लर्नर आहे. ती लर्न तर करतच असते, पण ती क्रिएट पण सारखी करत असते. She is a very creative person. So माझ्या घरी जे तुम्ही डेकोर बघता ते सगळं तिनेच केलेलं आहे. आणि जिथे जिथे क्रिएटिव्हिटी लागते तिकडे तिचं कॉन्ट्रीब्युशन असतं. त्यामुळे तुम्हाला जर यायचं असेल तर तुम्ही जरूर या. इथेच मी तुम्हाला आमंत्रण देते आणि हा व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि शेअर करायला आणि कमेंट्स करायला विसरू नका. तुमच्या कमेंट्स ही माझी एनर्जी आहे. बाय.